नमस्कार अमृताताई, तुम्ही जी युट्यूबला कमेंट केलेली आहे, खरंच सांगते मनापासून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आज आपण बघणार आहोत चिकन कोल्हापुरी, ते पण खास तुमच्यासाठी. चला तर मग रेसिपी सुरू करूया.
हा भार सोसना जड झाले पिकावानी, अंगात ज्वार भरले तुझ्या फिरतीच पाच पाणी. हे घुमुजराव माझे सांगा म्हणणार का धनी, रात्रीला झोप नाही डावी लावते बाबनी.
चांद तू पुनवाचा, तू ग रूपान गोजिरवाणी, जीव माझा जळतोया होत काळजात पाणी पाणी. अग कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. अग कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. अग कोंबडी पळाली तंगडी.